सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण मंडळाच्या माणेकरी शिक्षण संकुलात आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या प्रसंगी निलगार समाजाचे ट्रस्टी नारायणराव काळपगार, ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष रवींद्र चवडेकर, शिक्षण संस्थेचे सचिव विद्यासागर पोट्टीगार, मुख्याध्यापिका सरस्वती कोनापुरे, महादेव बेडगे, स्वाती गोगी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आनंद मेळाव्याबाबत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांनी मेट्रो न्यूजला अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी सिद्धराम शरणप्पा कोनापुरे, अध्यक्ष, निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ. आज आमच्या शिक्षण संस्थेमध्ये फन फेअर अर्थात आनंद मेळावा साजरा करण्यात येत आहे. या मेळाव्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ बनवून आणलेले आहेत आणि बाकीचे त्यांना त्यांच्या पालकांनी सहकार्य केलेले आहे आणि त्यांना व्यवहार ज्ञान मिळावा यामागचा उद्देश, म्हणजे आनंद मेळावा म- भरवण्यामागचा उद्देश मुलांना व्यवहार ज्ञान मिळावा हा आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम आमच्याकडे साजरा करण्यात येतो.
यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतः बनवून आणलेले पदार्थ खरेदी करण्यासाठी मुलांनी गर्दी केली होती. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव संरक्षी चंद्रकांत कांबळे. माझ्या शाळेचे नाव रामुलम्मा नागप्पा मानेकरी मराठी प्राथमिक शाळा आहे. मी आता सहावी शिकत आहे. आज आमच्या शाळेत आनंद मेळावा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये खूप जण पापड्या, गुलाबजामुन, वडापाव हे सगळे पदार्थ बनले बनवलेले आहे. आपल्या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला गणितातून पैसे किती घ्यायचं, किती द्यायचं हे आपल्याला कळते. त्याच्यामुळून आपल्याला आनंद मेळावा मिळतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव बीवी फातिमा सुनार. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव रामुलम्मा नागप्पा माणेकरी मराठी प्राथमिक शाळा. आमच्या आज या शाळेत आनंद मेळावा हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी सहभाग घेतलेले आहेत. या क कार्यक्रमात लहान मुलांसाठी खोबऱ्याच्या वड्या, सुगंधी दूध इत्यादी गोड पदार्थ बनवलेले आहेत व मोठ्या मुलांसाठी पाणीपुरी, वडापाव, दही वडा वगैरे इत्यादी पदार्थ बनवलेले आले आहेत. या आनंद मेळाव्यातून आम्हाला ब खरेदी, विक्री, नफा तोटा इत्यादी सामान्य व्यवहार आम्हाला शिकायला मिळतो आणि मी आमच्या शिक्षकाचे खूप आभार मानते की त्यांनी या त्यांनी हे कार्यक्रम आमच्यासाठी आयोजित केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.